दहावी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवर जातीचा उल्लेख आणून पाहणाऱ्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आता तुम्ही विद्यार्थ्याला सुद्धा जात लावता का? अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भारतीय राज्यघटनेचा हा उल्लंघन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना लिहिली, आर्टिकल 28चा या ठिकाणी शरद गोसावी आणि शिक्षण मंत्र्यांनी या ठिकाणी उल्लंघन केले. तात्काळ या शिक्षण मंत्र्यावर आणि या गोसावीवर या ठिकाणी गुन्हे दाखल करा. यांना यातून, या शिक्षण पदातून मुक्त करा. हे शिक्षण पदाच्या लायकीवर बसण्याच्या लायक नाहीत. या ठिकाणी विद्यार्थ्यांना तुम्ही जात लावता. अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी घटनेत स्पष्ट उल्लेख दिलेला असताना तुम्ही घटनेचं उल्लंघन केलं. महात्मा ज्योतिबा फुलेंनी कोणत्याच विद्यार्थ्याला या ठिकाणी जात लावली नाही. महात्मा ज्योतिबा फुलेंनी 1 जानेवारी 1848ला या ठिकाणी शिक्षणाची गंगा प्रत्येकाच्या घरी पोहोचवली, परंतु कोणत्याच विद्यार्थ्याला या ठिकाणी जात लावली नाही. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुद्धा शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवली, पण कोणत्याच विद्यार्थ्याला या ठिकाणी जात लावली नाही. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांनी सुद्धा शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी संस्था काढल्या, पण कोणत्याच विद्यार्थ्याला जातीचा उल्लेख केला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्याच विद्यार्थ्याला या ठिकाणी जातीचा उल्लेख केला नाही. मग एवढा असताना तुम्ही जातीचा उल्लेख कसा काय केला? तात्काळ या शरद गोसावी आणि शिक्षण मंत्र्यावर या ठिकाणी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि तुम्ही विद्यार्थ्यांना जात लावत असाल तर हे आम्ही कदापही खपून घेता कामा नये. कोणत्याही विद्यार्थ्याला या देशात जात लावता कामा नये. तो फक्त आणि फक्त विद्यार्थी असला पाहिजे आणि प्रत्येक विद्यार्थी हा देशाचा या ठिकाणी मान सन्मान करणारा विद्यार्थी असला पाहिजे. तो धर्माचा नसणारा पाहिजे. या ठिकाणी कोणत्याही विद्यार्थ्याला धर्म आणि जातीचा या ठिकाणी उल्लेख करता कामा नये, अशी आम्ही मागणी करतो. आणि ज्या शिक्षण मंडळाच्या अध्यक्षांनी विद्यार्थ्याला जातीचा उल्लेख हॉल तिकीटवर केला, त्याच्यावर गुन्हे दाखल करावे, अशी आम्ही मागणी करतो. आणि या शिक्षणाचा आणि शिक्षण मंत्र्याचा आणि शिक्षण मंडळाच्या अध्यक्षाचा आम्ही धिक्कार करतो आणि या घटनेचा आम्ही सम्राट अशोक सेनेकडून जाहीर निषेध करतो. जय भीम, जय शिवराय.